सव्वीस अकरा मुंबईच्या इतिहासातील काळा दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी समुद्र मार्गाने येऊन दहशतवादी संघटनेने मुंबईत येऊन अनेक ठिकाणी दहशत निर्माण केली होती. मुंबईवरील दहशतवादी हल्ल्याच्या निमित्ताने या घटनेच्या स्मृती दिनानिमित्त देशभरात शहीदांना आदरांजली अर्पण करण्यात येते. या अनुषंगाने गोंदिया पोलीस दलाच्या वतीने शहीदांना अभिवादन म्हणून सव्वीस अकरा शहीद दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. गोंदिया जिल्ह्यातील चार पोलीस स्टेशनमध्ये हे रक्तदान शिबिर घेण्यात आले. यामध्ये शंभरच्या वर पोलीस जवानांनी रक्तदान केले. Sunil Kawade, the sting operation news, Gondia.
संपूर्ण गोंदिया जिल्ह्यात आज गोंदिया जिल्हा पोलीस ब्लड डोनेशन कॅम्प आज आयोजित करण्यात आलेला आहे. एकूण चार ठिकाणी गोंदिया जिल्ह्यामध्ये ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे आणि आतापर्यंत शंभरपेक्षा जास्त लोकांनी ब्लड डोनेट केलेलं आहे. बरोबर. आज आपण बघतो की इलेक्शनच्या पिर काळामध्ये बऱ्याचसा रक्ताचा तुटवडा झाला होता, त्यामुळे तो लोकांना एक जीवनदान देण्यासाठी आपण रक्ताचा आज रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि आज संविधान दिवस आहे, तसेच आज शहीद जवान आहेत त्यांच्या एक श्रद्धांजली म्हणून आपण हा रक्तदान शिबिर या औचित्य साधून आपण एक रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. मी सगळ्यांना हे सांगू इच्छिते इच्छिते की सर्वांनी स्वतःहून पुढे येऊन रक्तदान करावे आणि लोकांना जीवनदान देण्यामध्ये आपला स्वतःचा वाटा घ्यावा.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.